ऐ, का बसली?
हं?
हा, जरा कामधंदा बघायचं नाही?
एका हातानं काय करायचं?
काय एका हातानं झाड?
हातच भिजवायचं नाही तर करायचं काय?
हा हा निवांत बसले. हा, जा उठ इथनं.
इथनं उठून काय करू मी?
आ, काय तर आहे का नाही काम? जनावरांचं बघायचं, भाकरी भाकरी तुकड्याचं बघायचं. हा,
अहो मला येत नाही, दुखतंय किती माहित आहे का?
काय झालंय दुखायला? हा, कुठं आहे बोट?
लय दुखतंय ओ बोट.
दाखव बघू, दाखव वर.
नाही का?
हा, बोटाचं निमित्तच झालंय.
हो. तुम्हाला व्हायला पाहिजे होतं म्हणजे कळलं असतं. ज्याचं होतंय त्यालाच कळतंय ते,
हा, बोटाचं निमित्त झालंय. हा हा, कुणाला कळत नाही.
कुणाला बी नाही कळत ते.
हा
ते नगजेबाळीला लागला नख कापताना तर किती जीव तरमळतोय. माझा शेंडा तुटलाय बोटाचा, मला कसं होत असेल? हा, किती दुखतंय ते.
हा हा. आ, ते काम चुकार म्हणा,
काम चुकारपणा नाही.
मला वाटतंय. हा, उगाच बोटाचं निमित्त धरून बसले बोट.
हं. कशाला निमित्त लावताय? कामापुरतं गोड बोलायचं. दुसऱ्यांदा गोळ्या सुद्धा विकत आणून खाल्ल्या की नेलं का मला दवाखान्यात?
मग पहिला दोन वेळा दाखवून आणलं नाही पट्टी बिट्टी करून.
मग दुखतंय की ती जास्त झालंय ती एका जाण्यावर राहतं का?
हा, राहतंय की.
गोळ्या बिळ्या इंजेक्शन धनुर्वाताचं अजून दिलं असतं का नाही सांगा बरं?
हा, धनुर्वात.
लवकर बरं व्हायला मदत होती.
हम्म.
हं? मॅडम या म्हणली होती की.
हो मॅडम, ये तिचं तिला काय मोकळीच आहे. हा, रोज पेशंट दवाखान्यात यावं.
लय वाटतंय तुम्हाला पण व्हाया पाहिजे असं, मला उगत झालं पण काय करायचं, तुम्ही कमवताय म्हणून आम्हाला वाटतं तुम्हाला काय होणे, आम्हालाच होती बाबा असं म्हणतो आम्ही देवाला.
हा हा हा, असं नसतंय.
हम्म.
हा, सण करायचं असते.
किती सण करायचं, सारखं एक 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 चालूच आहे की.
हा, मग माणूस आहे म्हणल्यावर दुखणं होणारच.
तुम्हाला कसं काय होत नाही व?
आम्हाला पण होतंय की, पण आम्ही गावभर सांगत बसत नाही माझं दुखतंय हे दुखतंय.
आम्ही तर कुठं कुणाला सांगतो, व्हिडिओ मुळे कळतंय, नाहीतर आम्ही कुणाला सांगायला चाललोय.
व्हिडिओ मुळे मी सांगतोय काम जा कर्ज म्हणतोय, तर तू माझं बोट दुखतंय.
आता मी काम आता सकाळीच आहे ना भाकरी केले, आता नुसतं भात कालवणच करायचं आहे की.
म- बाकीचं काय कामच नाही ते ना.
हम्म. नाही मला काय करूच शकत नाही मी, ह्या बोटाला लागतंय सारखं व, करायचं बी काय नाही, लागतंय बी याला सारखं चुकून लागतंय.
हा, लागतंय लागतंय. हम्म. बर बर बर, बघ मग घे काळजी जरा बोटाची.
कशी काळजी घ्यायची नको झालंय मला. ह्या नकात आता काळं झालंय, निघणार आहे
हा, मग नीट व्हायसाठी व्हायला होत असेल.
ठास ठास करतंय नुसतं.
हम्म. बर बर बर, घे काळजी घे.
काय करायचंय स्वयंपाक?
राहू दे आता, काय तुला जमत नाही म्हटल्यावर आता म्हातारी करेल की.
कालवण भात तर करावं लागेल आता. भाकरी आहे त्या सकाळच्या आईनं केलेल्या थोड्या,
हा, मग कर. बर,
मग कालवण करते आता, काहीतरी भात करते
कर कर काय तर कर. हा, मग नाही तर आम्हाला उपाशी झोपव.
आज.
हा
तुम्हाला खरंच झोपवाय पाहिजे उपाशी.
मला तर मनात आलंय, पण काय करायचं, कमवणाराला उपाशी झोपवायचं नाही, ठेवायचं नाही तसंच म्हणून वाटतंय.
हा.
नाहीतर लय तुम्हाला उपाशी मारू वाटतंय मला. लय तुम्ही ही करताय, एक काम करत नाही आमचं.
अ मला काम होत नसतं, तू माझ्यावर आली का?
हा काल काल मी म्हणलं नुसतं पायात धरून धुणं धुतीय, नुसतं पिळून टाका, तर टाकलं का तुम्ही? हा
अगं मला धुणं धुवायला येत नाही तरी उगाच धुणं धुवा आणि ही जा.
एका हाताने मी क- कशी करत असेल?
खरायचं बायांना प्रॅक्टिस असते, एका हातानं सुद्धा बाया कामं करतात की ग.
हम्म.
हम्म एखाद्या दिवशी केलं म्हणून काय बिघडतंय का? नवऱ्याचं हिसाळच करायचं असतं का सारखंच?
तुमचं इसाळ करते होय, ह्याचा अर्थ म्हणजे मी विसा इसाळ करते असं होतो का?
अरे हिसाळच करते की तू, बाकी काय करते?
म्हणजे मला लागलं हे काय नाही, एवढं मोठं समोर दिसतंय ती काय नाही.
अगं तसं नाही, हे बायांना एका हातानं सुद्धा करता येते.
आपण ती उजव्या हाताला लागलंय, डाव्या हाताला असतं तर एका हातानं केलं असतं की, तरी बी करते की होईल तेवढं.
अं, बर बर करत राहा, चालतंय.
हम्म.
हा
काय करायची भाजी?
कर की काय ते.
<laughs>
का मला करायला लावतीय तसंच वाटतंय.
नाही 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 नाही.
मला अजिबात जमत नाही, गॅस पेटत नाही मला.
आ, तुम्हाला चहा येत नाही आणि भाजी कधी बनवायचं तुम्ही? खराब करून ठेवचाल की.
ए अजिबात हा मला तसलं काही सांगू नको. तुझ्या तुला जमत असलं तर कर, नाहीतर दे विषय सोडून.
हम्म.
हा ते
नाही उपाशी राहणार का मग तुम्ही?
उपाशी राहतोय कसं करशील की काहीतरी ग.
हम्म.
तू मला नवऱ्याला उपाशी ठेवशील का?
उपास नाही ठेवत तुम्हाला, करतेस की कस तर.
हा हा, मग
तुम्हाला उपास ठेवून आम्ही कुठे जायचं बोंबलत तुम्ही.
हा
हम्म.
हम्म.
पण जरा माणसानं काय तर थोडी मदत करावी.
अगं करतो की ग, जेवढं होतं तेवढं मला.
हा काय करताय? साधं सकाळी म्हणलं बाहेरचं लोटून काढा तर काढलं नाही की. एका हातानं किती अवघडतंय माहिती आहे का?
हा. अगं कट्टा बिट्टा काढतो की कधी कधी.
कधी तर वय रोज करावं घरी आल्यावर.
ए रोज घरी आल्यावर म्हणजे आम्हाला बाहेरची पण कामं असतात की.
काय काम करताय? पोरग करताय सगळी काम. एवढा पण आळस बरा नाही असा.
मग वाटून दिलेत ना कामं. हम्म.
हा
बरं बरं कर, काहीतरी कर.
हम्म.
हम्म.